येस, खूप छान मॅडम. आणि काय एनर्जी आहे. आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण खूप छान असा एक्सरसाइज आम्हाला सर्वांना गाईड केलेला आहे आणि खूप छान मॅडम, जबरदस्त तुमची एनर्जी लेवल खरंच खूप ग्रेट होती. आणि तुमच्या परफेक्ट स्टेप्स म्हणजे वर्कआउट तर आपण पाहतोच किंवा पाहतो, परंतु नाईन्टी डिग्री मध्ये तुमचे पाय वर जात होता आणि खूपच जबरदस्त परफेक्ट स्टेप्स आपण केल्यात. मॅडम, याच्या पाठीमागचं राज काय आहे ते आम्हाला सर्वांनाच जाणून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपला परिचय करून द्यायचा आहे. आपलं नाव काय, आपण कुठून आहात आणि आपले कोच कोण आहे?
सर, मी अभिलाषा नितीन काळे, आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा येथून आहे. माझे ग्रेट असे कोच आपले महेश सर आणि भारती मॅडम दोघे जण आहेत.
येस येस मॅडम, किती दिवसापूर्वी जॉईन झाला होता या फॅमिली?
सर, मी एक जानेवारी दोन हजार बावीस ला या कॉलवर जॉईन झाले होते. पहिले तीन महिने माझा अठरा किलोचा फॅट लॉस झाला होता. आता आता एकूण फॅट लॉस तेवीस किलोचा आहे सर.
क्या बात है, जबरदस्त जबरदस्त. ट्वेंटी थ्री केजीचा fat loss, not a joke. Madam, ज्या वेळेस आपण एक जानेवारीला म्हणजे गेल्या वर्षी ज्या वेळेस जॉईन झाला होता त्यावेळेस आपली एनर्जी लेवल काय होती, म्हणजे किती वेळ आपण वर्कआउट करू शकत होता?
सर, पहिले तीन दिवस तर मी नुसते बघत होते झोपून कसं करतायत ते. आपले आंधळे सर गाईड करत होते एक जानेवारीचा वर्कआउट. मी ते बघत होते मी कसं करतायत, कारण चौऱ्याण्णव किलो वजन, पाय उचलणं तर शक्यच नव्हतं, उडी मारणं तर त्याहूनच लांब होतं. आणि असं करत करत वीस दिवसानंतर थोडा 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 वर्कआउट करायला लागले. तिथून पुढे मग जमायला लागला स्टेप. वजन भरपूर होतं, त्यामुळे पायच वरती उचलत नव्हतं.
येस, खूप छान मॅडमचा हा अनुभव आहे आणि सर्वांनी शेवटपर्यंत अनुभव ऐकायचा आहे, कारण हा एक एक अनुभव आपलं पूर्ण आयुष्य बदलू शकतो. त्याच पद्धतीचा मॅडमचा अनुभव आहे. चौऱ्याण्णव केजी ज्यावेळेस वेट होतं मॅडमचं त्यावेळेस पाय सुद्धा वर येत नव्हता आणि आजचा जर वर्कआउट पाहिला तर कोणाला विश्वास बसणार नाही की मॅडमचं वजन नाईन्टी फोर केजी होतं. येस मॅडम, खूप जबरदस्त एनर्जी आणि पॉवरफुल असा वर्कआउट आपण गाईड केलेला आहे. येस, याच्या पाठीमागचं राज काय, म्हणजे हे weight loss तुमचं झालं, फॅट लॉस झालं, हे कशामुळे झालेलं आहे?
तर याची किमया फक्त माझे ग्रेट असे कोच महेश खेडकर सर आणि माझ्या हातात जे आहे ना, त्याला सगळेजण पृथ्वीवरचा अमृत म्हणतात. खरंच हे अमृत आहे. माझ्यात जे बदल झाला आतापर्यंत तो फक्त आणि फक्त फिटनेस फॅमिली आणि हे आपला सकस संतुलित आहार.
येस. मॅडम, याच्या अगोदर कधी प्रयत्न केला होता का वजन कमी करण्यासाठी?
खूप वेळा केला, युट्यूबवर बघायचे, ते व्यायाम शिकवायचे, तो व्यायाम करायचा, पण माझे पाय वजनामुळे पाय एवढे दुखायचे की मी दोनच दिवस व्यायाम करायचे, आठ दिवस बंद. पाय दुखायचे, म्हणजे एनर्जीच राहत नव्हती व्यायाम करायला तिसऱ्या दिवशी, मग ते बंद करायचे. मग कोणी सांगितलं गरम पाण्यात लिंबू प्या, कोणी ग्लासभर सांगितलं ना सर तर मी तांब्याभर पाणी प्यायचे, का तर वजन कमी करण्यासाठी.
Yes yes. आणि आपणाला असं वाटत असतं की असं काही केलं तर होईल, परंतु असे खूप प्रयत्न फेल होतात, कारण त्याच्यासाठी जे सातत्य असतं आणि जो एक ग्रुपमध्ये या फॅमिलीत आल्यानंतर जो अनुभव आहे तो खूप महत्वाचा आहे. या फॅमिलीत आल्यानंतर आणखी काय काय बदल झालेत आपल्या लाईफस्टाईलमध्ये? वजन तर कमी झालंच, त्याच्याबरोबर आणखी काय फायदे आपल्याला झालेत मॅडम?
खूप अशा डिसऑर्डर होत्या सर, दिसून येत नव्हत्या, फक्त वजन वाढलंय एवढंच वाटायचं. मग त्याबरोबर आळस, खूप आळस असायचा. बसले ना तर उठायला नको वाटायचं आणि उठले ना तर बसायला नको वाटायचं. म्हाताऱ्या माणसासारखं सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी म्हाताऱ्या माणसासारखं टेकून हात टेकून उठणं आणि हात टेकून बसणं, अशी लाईफस्टाईल होती एकूणच. म्हातारपण आल्यासारखं झालं होतं सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या वयामध्ये. आणि पण आता ज्यापासून ह्या फॅमिलीला जॉईन केले आणि हे घेतलंय आणि फॅट लॉस झालाय, weight loss नाहीये, फॅट लॉस झालाय माझा, तेव्हापासून खूप एनर्जेटिक वाटतं, हलकं हलकं वाटतं, कॉलेज लाईफ असल्यासारखं वाटतं आता sir.
Yes yes yes. आणि आम्ही पाहिलेलं आहे, कारण जी एनर्जी होती आणि शेवटपर्यंत त्याच एनर्जीने आणि तेवढ्याच पद्धतीचा म्हणजे पाय वर येण्याची जी उंची होती पायाची, पूर्ण जबरदस्त स्टेप्स आपण करत होता आणि आपली एनर्जीला सॅल्यूट आहे. आणि सर्व फॅमिली मेंबर्स पाहू शकतायत की मॅडमचा टी शर्ट पूर्ण ओला चिंब झालेला आहे, म्हणजे घामाची आंघोळ कशाला म्हणतात. काही लोक काय करतात, चार शिंतोडे आले झाली, ही आंघोळ नाहीये, हे शिंतोडे आहेत. आणि घामाची आंघोळ काय आहे ती फक्त इथं मॅडमकडे पाहिल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळते. येस मॅडम, आणि जबरदस्त.
गेली रोज सकाळी होते sir.
Yes yes yes. आणि सर्व फॅमिली मेंबर्सना हे सांगा की तुम्ही व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करता की व्हिडिओ ऑफ करून?
मी व्हिडिओ पहिले पंधरा दिवस व्हिडिओ ऑफ करायचे, का तर करताच येत नव्हतं. मग ते असं वाटायचं ना की काहीतरी हसतील आपल्याला, जर वेगळं वाटतं ना पहिल्यांदा तसं करतोय ते. पण नंतर लक्षात आलं की व्हिडिओ ऑन करून केलं की आपलं काय चुकतंय हे पुढे बसताना आपल्याला सांगता येत की आपलं काय चुकतंय. तेव्हापासून सर मी व्हिडिओ ऑन करूनच रोज वर्कआउट करते आणि सगळ्यांना पण सांगणं की व्हिडिओ ऑन करूनच वर्कआउट करा, आपलं काय चुकतंय हे आपले कोच आपल्याला सांगून व्यवस्थित मार्गदर्शन करू शकतात.
येस. अजून एक मॅडम विचारायचं होतं की आपण एक जानेवारी दोन हजार बावीस ला जॉईन झाला, त्यानंतर तीन महिन्यामध्ये तुम्ही अठरा केजीचा फॅट लॉस केला, त्याच्यानंतर राहिलेला एक तीन चार किलोचा फॅट लॉस झाला, त्याच्यानंतरही आजपर्यंत आपण सकस संतुलित आहार घेताय, याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
हो, सर, एनर्जी राहते आपल्या वर्क, आपल्याला जे खातो ना आपण अन्न, त्यातून जे घटक मिळत नाहीत ते सगळे घटक यातून मिळतात. आणि त्याच्यामुळं मी सातत्य ठेवलं माझ्या व्यायामामध्ये, सातत्य फक्त फक्त आणि फक्त आहारामुळे राहिलं. त्याच्यामुळे एवढी एनर्जी राहिली आतापर्यंत, एक वर्ष झालं कॉलवर आहे, त्याच्यामुळे ह्याच्या फक्त आणि फक्त याच्यामुळे एनर्जी राहते सर, बाकी काही नाही.
येस, तर सर्व फॅमिली मेंबर्सना मी हे सांगू इच्छितो की हे कोणतंही औषध नाहीये किंवा मेडिसिन नाहीये, तर हा आहार आहे आणि जितके दिवस तुम्हाला हेल्दी आणि फिट राहायचं आहे तितके दिवस तुम्ही हा आहार खायचा आहे. आणि येस, त्याची जी एनर्जी आहे, त्याची जी जादू आहे हेल्दी आणि हॅपी लाईफस्टाईल जगण्याची, ती फक्त तो आहार घेतल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. आणि येस मॅडम, आपला खूप अनुभव छान आहे.
झाले
महेश सर, मॅडमचा बिफोर आफ्टर शेअर करा sir.
Sir. Hello,
Yes yes madam.
Yes, continue करा सर. मी करतो.
तर मी जॉईन झाले तेव्हापासून मी एकही गोळी खाल्ली नाही, व दवाखान्याची पायरी चढली नाही की मला कणकणी आले, थंडी ताप, सर्दी जाणवते, अशक्तपणा जाणवते, म्हणून मी दवाखान्यात गेलीच नाही आणि इंजेक्शन घेतलं नाही मागील एक वर्षापासून सर.
Yes, क्या बात है, ओ my God. मॅडमचा चेहरा आपण पाहू शकत होतो की काय म्हणजे काय फॅट पर्सेंटेज होतो, गोल घुमट चेहऱ्यावर सुद्धा होतं. आणि आत्ताची जी एनर्जी लेवल मॅडमची दिसत आहे, खूप छान मॅडम. आणि सर्वप्रथम अभिनंदन की आपण एक दहा पंधरा वर्ष आयुष्य आपलं पाठीमागे गेलेलं आहे आणि आज वाढदिवसाच्या दिवशी असं हेल्दी आणि फिट झाल्यानंतर आपली प्रतिक्रिया काय आहे, कसं वाटतंय आपणाला?
खूप छान वाटतंय सर, खूप म्हणजे खूप छान. आपल्या वाढदिवसा दिवशी मी खूप दहा वर्ष पाठीमागे गेल्यासारखं वाटतंय, कॉलेज लाईफ असल्यासारखं वाटतंय. आणि कोणी जर मला प्रश्न विचारला ना की फिटनेस फॅमिलीने तुला काय दिलं, तर मी एकच सांगेल की मला स्वतःला परत मिळवून दिले fitness family.
Yes yes yes, स्वतःच स्वत्व मिळवून दिलेलं आहे. आणि खूप छान मॅडम आपला अनुभव आणि आपली येस सर, अजून एक जो बिफोर आफ्टर होता तो एक शेअर करा. खूप छान मॅडम, जबरदस्त असा आपलं ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि बावीस के जी, येस, आपण पाहू शकतोय. हा विश्वासच बसत नाहीये की मॅडमचा हा फोटो आहे. सर स्क्रीन छोटी थोडीशी करा, फोटो पूर्ण मोठा दिसतो.
क्या बात है. जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन. तो फोटो पाहिल्यानंतर असं वाटतच नाहीये की मॅडमचा हा फोटो आहे. येस मॅडम, हा किती दिवसापूर्वीचा फोटो आहे?
एक डिसेंबर गेल्या एक डिसेंबरचा फोटो आहे गेल्या वर्षीचा सर तो.
येस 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 आपण पाहू शकतोय आणि ती
मी काही काढलेला नाहीये सर. मी वजन जास्त होत त्यामुळे फोटो काढत नव्हते. माझ्या बहिणीच्या लग्नातला तो फोटो आहे. आणि सर सांगायचं झालं तर त्याच लग्नात नवरा नवरी बघायच्या ऐवजी मलाच बघत होते का ही पोरगी एवढी जाड कशी झाली स्टेजवर, नवरा नवरी सोडून मलाच बघत होते सर, इतकं वजन कसं झालं हिचं.
येस येस आणि पाहू शकतोय चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव केजी मधील मॅडम.
आणि फिटनेस फॅमिली जॉईन केली सर. आणि बरोबर एक वर्षानंतरचा हा फोटो आहे सर, पाच दिवसाचा.
येस, आपण पाहू शकतोय अ, तीच साडी आहे आणि त्याच पोज मध्ये मॅडमनी फोटो काढलेला आहे आणि आपल्याला पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन दिसत आहे. खूपच जबरदस्त आणि असं लक्षातच येत नाही, परंतु खूप फॅट पर्सेंटेज आपल्याला दिसतंय आणि आत्ताच्या ज्या मॅडम आहेत त्यांची एनर्जी आणि जबरदस्त असं ट्रान्सफॉर्मेशन आहे. खूप खूप शुभेच्छा मॅडम, आपण इतकं चांगलं ट्रान्सफॉर्मेशन आपण घडवून आणलेलं आहे. येस मॅडम, आणि सर्व जे आपल्या फॅमिलीमधील सदस्य असतील त्यांच्यासाठी एक काय संदेश द्याल मॅडम?
फिटनेस फॅमिलीशी जॉईन होऊन राहा, रोज वर्कआउट करा आणि रोज नियमित सकस संतुलित आहार घ्या, हेच सांगेल. आपल्या एनर्जीचा राज, आपल्या फिटनेसचा राज फक्त हे आहे. त्यामुळे ह्याचं हे रोज घेत जा, हे पोटात गेल्यानंतर काय असतं ते समजेलच.
येस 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 ह्या आहाराला बोलता येत नाही, परंतु त्याची जी किमया आहे ती पोटात गेल्यानंतरच कळते आणि पेशीय पोषक असा आहार आहे आणि त्याच्यामुळेच हे असं ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. खूप छान मॅडम. येस, अजून मॅडम आपण या फॅमिलीत आल्यानंतर काय काय बदल केलेत आपल्या दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये, म्हणजे किचनमध्ये आपल्या काय काय बदल केलेत आपल्या आहारात?
मी मी पण सकस संतुलित घेते. माझ्या बरोबर आमचे सर पण सकस संतुलित आहार घेतात. सरांचा पण सात ते आठ किलोचा फॅट लॉसचा रिझल्ट आहे तिकडे. आणि माझा मुलगा, हा सात वर्षांचा मुलगा रोज डायनाशेक घेतो.
क्या बात है, जबरदस्त जबरदस्त.
आणि कसं वाटतं तुला डायनाशेक घेतल्यानंतर? सांग ना. ते मोठ्याने सांग. खूप छान, मोठ्याने.
<laughs>
खूप छान वाटतं सर. हा ह्याचा रोज सकाळ सव्वा सातला जायला लागतो आणि साडेचारला येतो सर. खूप दमून जातो मग तो. आणि त्याला पाय दुखायचे सर भरपूर त्याचे. मग प्रवासाने एक तास बसचा प्रवास आहे, जायला एक तास, यायला एक तास, त्यामुळे त्याचे पाय दुखायचे सर. पण जेव्हापासून हा डायनाशेक घेतो तेव्हापासून त्याचे पाय दुखायचे कमी आले सर. आणि तो स्वतः मला सांगतो, मम्मा माझे पाय दुखायचे कमी आले म्हणून.
नाही, हे सर्व पटतंय मॅडम, परंतु हा मुलगा तुमचा आहे हे पटना झालंय अजून.
माझा तेच तो.
येस, त्या बाकी सर्व गोष्टी डायनोशेकच्या पटतायत, पण हे असं कॉम्बिनेशन पटना झालंय. परंतु खूप जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आहे.
आहे.
आणि मुलाच्या मध्ये सुद्धा मॅडम जसं सांगतायत की त्याला खूप कंटाळा, कारण आपण आत्ताच्या पूर्वीची आपल्या वेळची शाळा एटी नाईन नाईन्टीच्या काळाची शाळा आपण पाहिली होती आणि आत्ताची, कारण खूप स्ट्रेस आहे, खूप अभ्यास आहे मुलांना आणि त्याच्यामध्ये मुलं थकून जातात. परंतु त्यांची एनर्जी लेवल जर टिकून ठेवायची असेल आणि त्यांच्या शरीरासाठी पेशीय पोषक जर आहार पाहिजे असेल तर डायनोशेक जबरदस्त आहे. आणि येस, मुलाची एनर्जी सुद्धा आम्ही पाहिली, स्टार्टिंगला मुलगा खूप एन्जॉय करत वर्कआउट करत होता. येस येस येस, खूप छान.
त्याला पण स्क्रीन वर्कआउट करायचा असतो ना सर, रोज स्क्रीनच्या समोर करतो. मग आज मी स्क्रीनच्या समोर होते म्हणून त्याला राग आला आणि साईडला सरला सर की मम्मा ते मला पुढे येऊ देत नाही म्हणून तो साईडला सरला.
<laughs> येस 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 आणि नेक्स्ट टाइम नक्कीच त्याच्या वर्कआउटला देखील आपण वर्कआउट गाईड करायचा आहे दोघांनी.
येस सर, नक्की नक्की.
येस येस, त्याच्या वाढदिवसा दिवशी आपण वर्कआउट गाईड करायचं आहे. Yes, thank you madam, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. आणि पुनश्च रॉयल फिटनेस फॅमिली तसेच अ, सर्व नवीन पार्टिसिपेंट या सर्वांच्या वतीनं आपलं वाढदिवसाच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन पार्टिसिपेंटनी हेच पाहायचं आहे, जर या मॅडमच्या मध्ये तीन महिन्यामध्ये असा ट्वेंटी थ्री केजीचा फॅट लॉस होऊ शकतो तर आपल्यामध्ये देखील हे बदल होऊ शकतात. हा अनुभव एवढ्यासाठीच ऐकायचा की हे जर कोच एवढे करू शकतात तर आपण का नाही, आणि त्यासाठी कोचना फॉलो करायचं आहे. आपले ज्याप्रमाणे कोच सांगतील किंवा दररोज जे एक्सरसाइज करणारे कोच असतील ते ज्याप्रमाणे गाईड करतील त्याप्रमाणे सर्व गाईड फॉलो करायचं आहे आणि आपल्यामध्ये देखील असा अमेझिंग बदल होणार आहे. येस मॅडम, खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि आपला दिवस खूप छान जावो.
धन्यवाद
येस
धन्यवाद सर आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीला, त्यांनी मला आज माझ्या वाढदिवसा दिवशी वर्कआउट गाईड करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्याबद्दल खूप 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 धन्यवाद सर आपल्या फॅमिलीचे.
येस, आणि खूपच पॉवरफुल असा वर्कआउट होता आणि आम्ही तुम्हाला नेहमी वर्कआउट गाईड करण्याची संधी मिळेल. आणि येस मॅडम, आम्हाला पुन्हा एकदा वर्कआउट गाईड करायचा आहे. येस
येस सर, नक्कीच नक्की.
yes, thank you. जे पार्टिसिपेंट नवीन असतील त्यांनी आपला हँड रेज करायचा आहे आणि ज्यांना दहा दिवस वीस दिवस झाले असतील अशा व्यक्तींनी आपला हँड रेज करायचा आणि आपला अनुभव शेअर करायचा आहे.